अंदाज राजकीय विश्लेषकांचा आज हा सोलापुरातला मेळावा महाराष्ट्रातल्या राजकारणाची गणित बदलणारा हा मेळावा संविधान दिला जर बाबासाहेब आंबेडकर नावाचा माणूस जर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये माती आला नसता तुम्हाला हात जोडून विनंती करतोय सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या माझ्या बहुजन समाजाला अपील करतोय राज्यातल्या बहुजन समाजाला अपील करतोय मग त्या मराठ्यांच्या पोरांना माझा हात जोडून सांगणार अरे बाबा नो वंचित आघाडीची आणि नेते व्हायची संधी वंचित आघाडीमध्ये आहे

मग सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून मिळाली आहे आणि ही निवडणूक माननीय सुशील कुमार शिंदे यांच्या विरोधातली ही निवडणूक नाही माणसाला सन्मान मिळवून देण्यासाठी माणसाला सरकारची योजना पोहोचवण्यासाठीची हे निवडणूक आहे निवडणूक कुठल्या व्यक्तीच्या विरोधामधली निवडणूक नाही मित्रांनो विचाराच्या विरोधातली निवडणूक आहे मनोन प्रकाश मी लाख लाख धन्यवाद देतो तुम्हाला भार मानतो, संधी मिळते नसीबान आहात नसीबान आहात तुम्ही प्रकाशजी आंबेडकर इथंही उभा राहिलेले आहेत प्रकाशजी आंबेडकरांचा जर पराभव झाला बंद होत नाही पण या महाराष्ट्रातली जी लोक डोळ लावून बसले ते आता कोणतरी आपला नेता आलेला आहे आणि त्या नेत्यांचा दोन ते तीन लाखाच्या थर्गाने विजय करणं हे निवडणूक आपल्या अस्मितेची निवडणूक आहे ज्या लोकांनी आपल्याला आजपर्यंत वापरून घेतला